मित्रांनो नमस्कार. आपण आता कर्जतपासून एक 20 किलोमीटरच्या अंतरावरती एक हिडन फार्मस्टे म्हणून आहे, त्या रिसॉर्टला भेट दिली आहे. खूप छान असा निसर्गाच्या सानिध्यातला हा रिसॉर्ट आहे. बघू शकता, मी एक व्हिडिओ बनवतोय. ॲक्टिव्हिटी त्या साईडला आहेत, त्या काय अजून बघायला गेलो नाही, पण इथे बऱ्यापैकी असा मोठा स्विमिंग पूल आहे. असे छोटे छोटे असे इकडे रूम अवेलेबल आहेत. आतमध्ये रूमसुद्धा स्वच्छ आणि क्लीन आहेत. आणि चौशीकडनं पूर्ण हिरवगार वातावरण, निसर्गाच्या सानिध्यात, साईडला डोंगर वगैरे आहेत. पावसाळ्यातलं एक नंबर स्पॉट आहे हे. बघा, लॉन वगैरे आहे, बगीचे आहेत, फुलपाखरू. आम्ही जस्ट बघायला आलो आहोत. आवडलं तर इथे आम्ही बुकिंग करणार आहोत पुढच्या महिन्यामध्ये. असे लोक येतात इकडे, व्हिजिट देतात.
क्या बर्बाद करू.
आता अजून ॲक्टिव्हिटी कुठल्या कुठल्या आहेत त्या बघू, पण ठीक आहे, चांगलं आहे.